आता एक रुपयात साड्या, जेंट्स वेअर, किड्स वेअर. महाराष्ट्रातील सर्वात मोठा सेल रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखांमध्ये. चंद्रकोर साड्या, डिझायनर वर्क साड्या, फ्रॉक, शरारा, गरारा, लेगिन, प्लाझो फक्त एक रुपयात. Boys pant shirts, lower, kurti एक रुपयात. थंडीसाठी ब्लँकेट, जॅकेट, स्वेटर, पडदे, पिलो, पर्स, बॅग फक्त एक रुपयात. Buy two get one free यासह असंख्य व्हरायटीत कपडे उपलब्ध. त्वरा करा, ऑफर फक्त सव्वीस जानेवारी ते पाच फेब्रुवारी पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व सर्व शाखा.
दोरी समजून उचलायला गेले अन अत्यंत विषारी सापाची कुंडल येथे वीस वर्षांनी नोंद. कुंडल पलूस येथे सुमारे वीस वर्षांनी अत्यंत दुर्मिळ फुरसे जातीचा साधारण पंचवीस सेंटीमीटर लांबीचा विषारी सर्प सापडला असून त्या सर्पमित्रांनी पकडून त्याच्या अधिवासात सोडण्यात आलं. याबाबत अधिक माहिती अशी की हा विषारी सर्प तरुण भारत संवाद चे कुंडल प्रतिनिधी प्रशांत गायकवाड यांच्या घरामध्ये होता. ते सायंकाळी घरात येऊन सोफ्यावर बसले असता त्यांना घरात ठेवलेल्या एका बॉक्सजवळ दोरीसारखे काहीतरी पडलेले दिसल्याने ते दोरी समजून उचलायला गेले आणि तेवढ्यात त्या विषारी सर्पाने हाताच्या दिशेने आपले तोंड उचलले असता चपळाईने त्यांनी हात पाठीमागे घेतल्याने बचावले. त्यांनी तात्काळ सर्पमित्र हनुमंत माळी यांना फोन करून बोलावला असता त्यांनी या दुर्मिळ सर्पाविषयी माहिती दिली व घराशेजारीच डोंगर असल्याने तिथून तो आला असावा असे सांगितले व तो सर्प पकडून नेऊन नैसर्गिक अधिवासामध्ये सोडला. महाराष्ट्रात नाग, मण्यार, घोणस, फुरसे या चार विषारी सापांच्या जाती आढळतात. नाग, मण्यार, घोणस हे विषारी सर्प सर्वत्र आढळत असले तरी फुरसे हा विषारी सर्प कोकण भागात जास्त प्रमाणात सापडत असल्याने सर्पमित्र निळकंठ जोंजाळ, तेजस फासे, वर्धन जोंजाळ यांनी सांगितलं. या सर्पाचे खाद्य प्रामुख्याने विंचू, लहान किडे, सरडे, पाली आहेत. कुंडल येथील डोंगराळ परिसरात या सर्पाचे अस्तित्व असल्याचे समोर आलं आहे. हे सर्प डोंगराळ भागातील दगडाखाली तसेच प्राण्यांची बिळे, दगडातील भेगा, कपारीत सडलेले लाकडांचे ओंडके अशा अनेक ठिकाणी लपून बसतात. महाराष्ट्रात कोकणात विशेषतः रत्नागिरी जिल्ह्यात हे साप फार आहेत. फुरसे एक लहानसर लांबी शेहेचाळीस ते पंचावन्न सेंटीमीटरचा साप आहे. याचा रंग तपकिरी, फिकट पिवसळ किंवा वाळूसारखा असतो. पाठीच्या दोन्ही बाजूंवर एक एक फिक्कट पांढरी नागमोडी रेषा असते. कधीकधी पाठीच्या मध्यरेषेवर लहान पांढऱ्या रंगाच्या काहीशा चौकोनी ठिपक्यांची ओळ असते आणि ते बाजूच्या नागमोडी रेषेला चिकटलेले असतात. डोके त्रिकोणी असून त्याच्यावर बाणासारखी स्पष्ट पांढरी खूण असते. याचे विषदंत काहीसे लांब असतात.
पोटाचा रंग पांढरा असतो आणि त्यावर फिकट तपकिरी किंवा काळे ठिपके असतात. शेपूट लहान असते. डोक्यावरचे खवले बारीक असून प्रत्येकावर कणा कंगोरा असतो. पाठीवरच्या सगळ्या खवल्यांवर कणा असून त्याला दात असतात. त्याला किंचित जरी डिवचले किंवा चिडवले तर ते इंग्रजी आठच्या आकड्याप्रमाणे आपल्या शरीराच्या गुंडाळ्या करून त्या एकमेकावर एकसारख्या घासते. त्यामुळे दाते असलेले खरखरीत खवले एकमेकावर घासले जाऊन खसखस असा एकसारखा आवाज होतो. त्या स्थितीत वरचेवर जीभ बाहेर काढून ते झटकन डोके पुढे काढते आणि समोर दिसेल त्या पदार्थाचा चावा घेऊन लगेच डोके मागे घेते. हा साप अतिशय चपळ असल्यामुळे तो केव्हा दंश करतो हे पुष्कळदा कळतसुद्धा नाही. साधारणपणे जुलै महिन्यात या सापाची वीण होते. मादी पिल्लांना जन्म देते. हा साप लहान असला तरी याचे विष नागाच्या विषाच्या पाचपट जहाल आहे. फुरसेचे शरीर अत्यंत खडबडीत आणि खवल्यांच्या उभट रचनेमुळे ते साधारणतः आरीच्या ध्वनीसारखा आवाज निर्माण करू शकतो. हे आवाज निर्माण करण्यासाठी फुरसे आपले खवले एकमेकांवर घासतो, जो धोक्याचा इशारा देण्यासाठी वापरला जातो. फुरसेचा डोक्याचा आकार त्रिकोणी असून त्याचे डोळे लहान आणि चीरदार असतात. साप अंडी न देता पूर्ण वाढ झालेल्या पिलांना जन्म देतो. उत्तर भारतातील सापांचे मिलन हिवाळ्यात होतं व मादी साप एप्रिल ते ऑगस्ट दरम्यान पिलांना जन्म देतात. मादी एका वेळी तीन ते पंधरा पिलांना जन्म देते. पिलांची लांबी एकशे पंधरा ते एकशे बावन्न मिलीमीटर असते. या प्रजातीचे विष हिमोटॉक्झिक असते, म्हणजेच ते मुख्य करून रक्ताभिसरण संस्थेवर हल्ला करते. त्यामुळे रक्ताच्या गुठळ्या करायची क्षमता कमी होते आणि शरीरातून रक्तस्राव होऊ लागतो. पहिल्यांदा हिरड्यांमधून रक्त चालू होतं, नंतर मिळेल त्या भागातून रक्त पडू लागते. रक्तदाब कमी होऊ लागतो आणि शेवटी किडनी निष्क्रिय होऊन रुग्ण दगावतो. फुरसे सापाच्या विषाचा वापर प्रतिविष उत्पादनात केला जातो, ज्यामुळे याचे संरक्षण केवळ जैवविविधतेसाठीच नव्हे तर मानवी आरोग्यासाठीही महत्त्वाचे आहे. मागील सुमारे वीस वर्षांपूर्वी कुंडल येथे एका शेतकऱ्याने डोंगर परिसरातील शेतातून आणलेल्या चाऱ्यातून हा विषारी सर्प आला होता. त्यानंतर प्रथमच हा विषारी सर्प आढळला असून या भागातही या सर्पाचा अधिवास असल्याचे सिद्ध झालं आहे, अशी माहिती कुंडल येथील सर्पमित्र निळकंठ जोंजाळ यांनी दिली आहे.
आत्ताच आपण जो साप सोडलेला आहे तो फुरसं या जातीचा आहे. मराठीत फुरसे आणि इंग्लिशमध्ये त्याला सॉस्केल वायपर म्हणतात. सॉस्केल वायपर हा प्रमुख चार विषारी सापामध्ये गणला जातो भारतामध्ये. एक म्हणजे नाग, दुसरा मन्यार, तिसरा घोणस आणि चौथा फुरसं. हा फुरसं हा आमच्या कुंडल भागात खूप दुर्मिळ साप आहे. वैशिष्ट्य म्हणजे आमच्या कुंडलीमध्ये चारही प्रकारचे विषारी साप सापडतात, हेच खूप महत्त्वाचं आहे.
तर हा जो साप स- पकडलेला आपण फुरसं, तो खूप विषारी साप आहे. त्याचं हे विष असतं ते हिमोटॉक्सिक असतं. हिमोटॉक्सिक म्हणजे ऊतीवर आणि रक्तावर परिणाम करणारं. साप चावल्यानंतर जिथं साप चावला त्या भागात सूज येते. सूज येऊन काळी निळी पडते त्वचा आणि तिथला भाग थोडासा सडायला लागतो आणि भरपूर सूज येते त्या जागी. तर फुरसं साप चावल्यानंतर दुसरा काही उपचार न करता गावठी डायरेक्ट आपण जिल्हा शासकीय रुग्णालयात दाखल व्हायचं आहे. सांगली जिल्ह्याच्या आपल्या रुग्णालयात सापाचा सेपरेट असा युनिट तिथं आहे उपचारासाठी आणि तिथंच रुग्णानं दाखल व्हावं. कुठेही गावठी उपचार करत बसणे योग्य नाही. तसेच हा साप चावल्यानंतर लक्षणं म्हणजे हृदयाचे ठोके थोडे कमी येतात आणि जिथून जिथून आपल्या म्हणजे गुदद्वारामागे, तोंडात, नाकात किंवा डोळ्यातून रक्तस्राव होण्याची शक्यता असते. जास्त वेळ रुग्ण उपचाराविना थांबला तर हे सिमटम्स येतात आणि रक्त गोठण्याची प्रक्रिया सुरू होते.